नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
50,000ची जी मागणी केली आहे ते अध्यक्ष बोलतील आपल्याबरोबर. मी एक सांगू शकतो की मी त्या भागामध्ये रानामध्ये भागात चालत होतो काल परवा, बघितलं सगळ्या रानांची स्थिती नेहमीची मे महिन्यात बघतो की काय होती आणि या वर्षी काय आहे. या वर्षी 150 वर्ष 100 वर्षांच्या किमान पासून हा जो मोसम बदलून गेला आहे, तर त्याच्यामुळे फार नुकसान झालंय. सगळी सगळी स्थिती शेतकऱ्याची बिघडली आहे. अनेक गोष्टी त्यांना पुन्हा करावं, आणखी त्यांना ड्राय पिरियडमध्ये यायला पाहिजे, खात यायला पाहिजे, अशी परिस्थिती होऊन मग ताज्या पेरण्या वगैरे जे काय असेल लावणी वगैरे होते.
इतका सगळा अलर्ट असताना देखील दुर्लक्ष केलं जिल्हा प्रशासनानं म्हणायचं होतं आणि त्यांचं फेल्युअर आहे.
आता एवढा पाऊस पडला तर त्यांना काय तुम्ही दोष कसं देणार?
अलर्ट तर होताच ना हवामान खात्याकडून.
अलर्ट तर कायम राहायलाच पाहिजे, अलर्ट सगळ्यांनीच कायम राहायला पाहिजे. पण या 100 वर्षात जर असा पाऊस पडला नाही मे महिन्यामध्ये पहिल्यांदाच, असं आपण सगळ्यांना माहित आहे, तर सगळ्याच दोष त्यांना देण्यात काही अर्थ नाही.
नुकसानीचे पंचनामे अजून झालेले नाही.
शेतकऱ्याचे पंचनामे आज घात आली आहे, आज सूर्य दिसायला लागलाय, थोडा तर आता होतील असं वाटतं. लवकर करतो म्हणाले.